आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे 3 फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
कर्जत तालुक्यातील भालिवडी येथील फार्महाऊसमधील बंगल्यातून अज्ञात चोरट्यानं घरमालकाची बंदूक आणि गोळ्या चोरी केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पुढील गंभीर गुन्हेगारी घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर असून तपास सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे पाचपाखाडी येथे राहणारे अरुण पांडुरंग मोहिते यांचं भालिवडी येथे फार्महाऊस आहे. राहण्यासाठी त्यांनी येथे आलिशान बंगला उभारलाय. नेहमीप्रमाणे मोहिते 1 सप्टेंबर रोजी फार्महाऊसवर दाखल झाले असता त्यांना त्यांच्या सुरक्षेसाठी ठेवलेली बंदूक बेपत्ता असल्याचं लक्षात आलं. चोरट्यानं किचनच्या लोखंडी जाळ्या फोडून बंगल्यात प्रवेश केला आणि थेट बेडरूममध्ये ठेवलेल्या लोखंडी कपाटावर हात साफ करत बंदूक आणि त्यातील 4 जिवंत गोळ्या घेऊन पसार झाला. चोरीस गेलेली ही बंदूक मेड इन USA या बनावटीची असल्याचं सांगण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच तक्रारदार अरुण मोहिते यांनी रात्री उशिरा कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. बंदूक आणि गोळ्या चुकीच्या हातात गेल्यास त्याचा वापर दहशत पसरवण्यासाठी किंवा गुन्हेगारीसाठी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ही घटना केवळ साधी चोरी न मानता गंभीर सुरक्षेच्या दृष्टीनं तपास सुरू असल्याचं पोलिसांकडून समजतंय. कर्जत पोलिसांनी परिसरातील शेतमजूर, नोकरवर्ग तसंच CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. तसेच शस्त्र परवाना तपासून शस्त्राची खरी माहिती गोळा केली जाते. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण असून नागरिकांना कोणतीही संशयास्पद हालचाल किंवा व्यक्ती आढळल्यास तत्काळ पोलिसांना कळवण्याचे आवाहन करण्यात आले. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.